नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शिवसेना नेते एकनाथ शिंदे आक्षेपार्ह विटंबन, कुणाल कामराचा दिल्लीगेटला पुतळा दहन. महाराष्ट्रातील जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार व कोण खुद्दार आहे हे दाखवून दिले आहे. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा कोणाकडे गेला आहे हे जनतेने ठरवले आहे. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह कवितेच्या माध्यमातून जे अपशब्द वापरले ते राज्यातील जनतेला आवडले नाही. यांचा निषेध म्हणून अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने कुणाल कामराचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त केला गेला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अपशब्द बोलणाऱ्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल असे प्रतिपादन शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अपशब्द वापरून आक्षेपार्ह कविता तयार करणाऱ्या कुणाल कामरा यांचा अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून दिल्लीगेट वेस येथे दहन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, संभाजी कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, दत्ता कावरे, प्रशांत गायकवाड, संतोष गेनप्पा, दीपक खैरे, काका शेळके, संदीप दातरंगे, ओमकार शिंदे, प्रवीण भोसले, सलोनी शिंदे, सुनीता बहुले आदीसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह कविता तयार केली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे हे महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचे नेते आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक लोककल्याणकारी कार्य केले असून त्यांच्या विरोधात अशा कविता तयार करणे योग्य नाही. गायक कुणाल कामरा यांचा शिवसेना स्टाईलने बंदोबस्त करून महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा अशा प्रकारे अपमान करणे विरोधकांना शोभणार नाही, संभाजी कदम म्हणाले. महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह कविता तयार करणारे गायक कुणाल कामरा याने माफी मागावी. तुम्ही कोणी अपमानित करण्याचे काम करत असेल तर हे सहन केले जाणार नाही, असे म्हणाले. संपर्क प्रमुख दिलीप सातपुते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गायक कुणाल कामरा याने हीन दर्जाची कविता केली. गायक कुणाल कामराचा महाराष्ट्रात कोठेही कार्यक्रम होऊ देणार नाही. गायक कामरा यास जिथे दिसेल तिथे काळे फासण्यात येईल. प्रतिनिधी महेश कांबळे, अहिल्यानगर.
कुणालच्या बायकाला, कुणाचं करायचं काय? कुणाचं करायचं काय? कुणाचं करायचं काय? कुणाचं करायचं काय? एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे जोरात मारा, जोरात मारा. हम तुम्हारे साथ हैं. कुणालच्या वाहिनाला कुणाचं करायचं काय?
या विकृत कुणालचं करायचं काय? एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.